अहो, कोणले चक्रम म्हणा, आपले चक्रम म्हणा ना हो.
तुले मरी माय खायजो, तुले रान की ना कोणले चक्रम म्हण राहणार? तू दे सुशी येणावर दोन तीन चांगला रपाटा. ओ बा, ओ बा, ओ मारू नका ना, मारू नका ना. तुम्ही दिवसात दपादप, दपादप दिरा ना, ओ मारू नका ना.
ले आई मरी खाई जाऊ तुले, आमले चक्रम म्हणस.
नाही ना, आता नाही म्हणणार ना परत. पार कंबर मोड टाका रे भो. हे भगवान, अरे अशी लॉटरी लागू दे ना की डायरेक्ट गिरायकच संपायला नको. मी दमी जायला पाहिजे, मना हातपाय दुखायला पाहिजे तरी चालती, पण गिरायक अशा पाहिजे की पुरा माल गी जायला पाहिजे, असे गिरायक पाठव भगवान. वा वा वा, दोन गिरायक वनात भो. दोंडाना बायाच शेतीस या वाटतं. हा, त्याच शेतस. या काय आपला पुरा माल गी जाते काय माहित भो. बोला वहिनी, काय देऊ तुमले? ए निचकेल वांदर, मी काय म्हणस ते ऐक, ते वहिनी बिनी ते तशील गाव. एक काम कर, 1 किलो रवा दे. 1 किलो रवा? शिरा बिरा बनाना लाया का काय?
तुले काय इथल्या बारा भानगडीसमा पडानी गरज नाही शे, तुला जेवढं सांगा तेवढं कर. जसं चबर चबर नको करू पुढे पुढे.
ही, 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 ही.
ए निचके यार, त्या दाताडा शिपला बाहेर नको काढू, मजार घे त्या, मजार घे, वास ई रायना मर म्हणे.
हाय बा, 1 किलो रवा रेडी शे. हा, पुढे बोला. 1 किलो रवा गिदा, त्यानंतर 1 किलो साखर. 1 किलो साखर, हा, पुढे. अर्धा किलो पिठी, अर्धा किलो पिठी, पुढे. बस, तेवढंच दे. कितलं वय ना? 350 रुपया वयनात वहिनी.
या 350 आता आमना नवराकडून घे.
नाही, तुमनाकडे नाही शेत आता. नाही. अहो, मग एक काम करा ना, दोंडा भाऊलेच पाठवू द्या ना, पैसा बिसा सर्व दी पाठवा. कशी शे, उधार नाही देता येणार आमले. हो, एक तर पहिले त्यांना मापावा मार्जिन जरासं कमी, अजून तेव्हा तुम्ही उधार घे जरा. हो, जर तुमले ध्यान पडी गई, मग अजून राही जाते पैसा. हो, घेणं शे का नाही? बरोबर शे का नाही?
अरे तुनी बाई ना विश्वास झाला ना पोट ना तुनी नी. आम्ही काय पळी नाही चालून गाव बाहेर, तू देत नाही, बाकी कशाला शहाणपणा करस तू एवढा? तुला किराणा दुकान चालत नाही शे का नाही?
बर, तुमनं म्हणणं शे, दीस टाकस आता. ऐ, दीस टाकस का दीस टाकस? बनाडी सन दे. एवढं सामान ठेवसन बनाडत नाही. आणि मग दीस टाकस. बनाडी सन दे शिरा बिरा मस्त. तुमले काय हॉटेल बिटेल दिशी राही नाही का? हा? आटे फक्त वस्तू करातीस ते तुमले घर जायचं ना बनाना पडी ना. मी का हॉटेल मॅनेजमेंट ना काय कोर्स बिर्स करेल शे? मला सांगे ना तटी मस्तपैकी बनाडलाय म्हणे 1 किलो. आता 1 किलो इथला काय करायचे तुमले? तुम्ही घर जाय बनाडा ना. आटे मना पैसा दी द्या, ना दोंडा भाऊकडे पाठवू द्या, तुम्ही घर जाय बनाडी घ्या. ए, तुझ्या असं शे ना तोंडे तोंड गिरा ना का? तू ना दोन तीन बटण्यात का नाही चांगल्या. तुला सांग ना, बनाड दे, बनाड दे, बनाड दे. हा? एक जण पुरता एवढं एवढं बनाणार नाही तुना तर. हा? एक जण पुरता आणि एवढा शिरा? हा, एवढा शिरा. एक जण तेवढा खाई जाई.
ए अरे, पावशेर एकसा आमले दे, बाकीना तू ठेव.
हा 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 हा, पावशेर एकसा तुम्ही घ्या आणि बाकीना मी ठेवू आणि तो कोणले गावालाच नाही खवाडू.
ए सुकेल बोंबीलनी काडी, टाइमपास काय करू नको. तो नवरा आमना तता वाट पायरा ना, तू दे ग चुप.
दे म्हणजे तुम्ही सकाळ उठे काय बी सांगशात. सकाळ सांगशात तुम्ही चहा बनाडी दे, परवा सांगशात आमलेट बनाडी दे, तेरा सांगशात मटनी भाजी बनाडी दे. मी का बनाडी देऊ ना काय अडाणागत? तुम्ही काय मला चक्रम बिक्रम समजेल छे का?
काय उलगेल वावरशी माय हाई, देव या ना दोन तीन चांगल्या. हाई काय रकानवर येत नाही.
दे म्हणजे तुम्ही तोंड समाय बोला जरासं. मला दुकान माहिती ना, अजून मनावर शिरजोरपणा करा त्या डाटून नि बहिणा चक्रम तुम्ही चक्रमच नाही.
सुशी, अहो कोण चक्र म्हणा, आपली चक्र म्हणा ना हो.
तुले मरी माय खायजो, तुले रान की ना कोणी चक्र म्हण राहणार. तू दे सुशी येणार दोन तीन चांगला रपाटा. ओ बा, ओ बा, ओ मारू नका ना, मारू नका. तुम्ही दिवसात दपा दप दपा दप दिरा ना तो, मारू नका ना.
तुले आई मरी खाई जाऊ, तुले आमले चक्र म्हणस.
नाही ना, आता नाही म्हणणार ना परत. पार कंबर मोर टाका रे भो.
तुले मरी माय खाय जो, परत असे म्हणणार तुना कंबर काय, तू तोंडच मोठ टाकसू. मंडळी, तुम्ही व्हिडिओ आवडना, व्हिडिओ लाईक कर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब कर द्या. तोपर्यंत येणार असेल ना आम्ही कंबरच मोडतोस. आणि आपला व्हिडिओ काल्पनिक शे बरं का, खरं काय असे नाही तर तुम्ही मनोगी घेशात. तुम्ही चॅनलला आपला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक कर द्या. भेटू अशा पुढला नवीन व्हिडिओ मा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. तो पाहणार आहे ना व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश, भेटू पुढला व्हिडिओ मा.